भोर तालुक्यात होत आहे चोरीच्या घटनांमध्ये वाढ. वेणुपुरी येथे दत्त मंदिरात चोरी. भोर तालुक्यातील मौजे वेणुपुरी येथे दत्त मंदिरात मंगळवार दिनांक 19 मार्च रोजी पितळेची दत्ताची तीन मुखी असलेली मूर्ती चोरी झाल्याची घटना घडली आहे. श्री नारायण धोंडीबा वेणुपुरे यांच्या जामीन गट नंबर 23 मधील दिनांक 19 मार्च रोजी रात्रीच्या वेळी अज्ञात चोरट्यांनी दत्त मंदिराचा दरवाजा तोडून श्री दत्ताची पितळेची मूर्ती, मंदिरात लावलेले 3 घंटे, पितळेचे निरंजन तसेच पितळेचे कमंडलू देखील चोरी झाल्याची घटना घडली आहे. अंदाजे 3750 रुपयाचा माल चोरी झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. श्री नारायण धोंडीबा वेणुपुरे यांच्या ही बाब लक्षात आल्यानंतर यांनी गावकऱ्यांना कल्पना दिली व सदर घटनेचा गुन्हा भोर पोलीस स्टेशनला सुद्धा नोंदवला आहे. या अगोदर देखील त्यांच्या घरामध्ये घराची कौले काढून किरकोळ चोरी झाल्याची घटना घडली आहे. तसेच कोंढरी गावठाण स्मशानभूमीमधील चरण चरण्याचे थडगे देखील 3-4 दिवसांपूर्वी अज्ञात चोरट्यांकडून चोरीला गेल्याची घटना घडली आहे. भोर तालुक्यात चोरीच्या घटनेमध्ये वाढ झाली असून हिरडस मावळात चोरीच्या घटनेविषयी गावांमध्ये फेरीवाले तसेच भंगारवाले येत असतात, यांच्यावर संशय व्यक्त केला जात आहे. नारायण धोंडीबा वेणुपुरे यांनी भोर पोलीस स्टेशनला याबाबत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस हवालदार उद्धव गायकवाड करीत आहेत. स्वराज दर्शनसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
नारायण धोंडे वेणुपुरे, माझं स्वतःचं मंदिर आहे, दत्त मंदिर. ते मी <clears throat> मंगळवारी सकाळचं देवपूजा केली, देवपूजन करून गेलो आणि का संध्याकाळी मी कामानिमित्त बाहेर गेलो आणि संध्याकाळी परत देवपूजा आलो तर 8 इंचाची दत्ताची मूर्ती पितळेची, 3 घंटे, गाठ्या 3 आणि एक कमंडलू आणि एक कृष्णाची मूर्ती
निरंजन
तोडून कुलूप लावून कुलूप तोडलं, कुलूप तोडून दरवाजा तोडून आतमध्ये माणूस गेले आणि चोरी झाली.
ज्यावेळी तुम्ही मंदिरात आला, सकाळी ज्यावेळी तुम्ही पूजा करून गेला, त्यानंतर जेव्हा मंदिरात आला त्यानंतर तुम्ही पहिल्यांदा जे मंदिरात जे दृश्य दिसलं त्यावेळी नक्की मूर्ती नव्हती.
मूर्ती नाही, मूर्ती नाही.
मग तुम्ही त्यानंतर कुणाला कल्पना दिली का अजून?
नाही कुणाला दिली. मी म्हणलं आपलं ह्याला सुनील नाव, सुनील साळुंके येतो वाचायला, त्याला सांगितलं मी. तो काय बोलला नाही, बारक्या भावाला मी मुंबईला फोन करून सांगितलं आणि अवचित माझ्या लक्षात आलं तर म्हणलं तुम्हाला सांगावं.
यापूर्वी कधी चोरी झाली होती का अशी मंदिरात?
यापूर्वी घराचे कौलं काढून आतमध्ये घरात गेले होतो, मावून गेलो होतो.
त्यावेळी काही चोरी झाली होती का?
त्या 2 टोपा काढून दिले त्यांनी.